सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला 6 महिने, 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190. रोटरी क्लब ऑफ वैभववाडीची नूतन कार्यकारिणी जाहीर झाली आहे. याची माहिती मावळते अध्यक्ष संजय रावराणे यांनी दिली. वर्षभरात रोटरीनं केलेल्या कामाचा लेखाजोखाही त्यांनी मांडला. पाहुयात काय म्हणाले रावराणे.
नमस्कार, मी रोटेरियन संजय रावराणे, रोटरी वर्ष 2023-24 प्रेसिडेंट. आज पत्रकार परिषदेच्या निमित्ताने पुढील वर्षी 24-25 या रोटरी वर्षात होणाऱ्या निवडीच्या संदर्भात ही पत्रकार परिषद आहे. या गेल्या 23-24 या रोटरी वर्षात आमच्या क्लबने वैभववाडी तालुक्यातील शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रात चांगली उल्लेखनीय कामगिरी केली. जवळपास सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना, गरजू विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्य वाटप केलं. शाळेतील विद्यार्थिनी त्यांना MHM या प्रकल्पांतर्गत त्यांना मासिक पाळी व्यवस्थापन याचं मार्गदर्शन केलं. त्यांना सॅनिटरी नॅपकिन मोफत वाटप केलं. त्याचबरोबर तालुक्यातील ST stand, वैभववाडीतील ST stand येथे स्वच्छ आणि शुद्ध पाण्याची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून दिली. तिथे कूलर बसवला आहे. तसेच वैभववाडी तालुक्यातील सर्व हायस्कूलच्या इयत्ता 8वीतील विद्यार्थ्यांना राष्ट्रीय पात्रता परीक्षा या परीक्षेला बसण्यासाठी प्रवृत्त केलं. त्या सर्व शिक्षकांचं सहकार्य मिळालं आणि त्यामुळे यावर्षी त्यांना आम्ही शैक्षणिक साहित्य, त्यांचं प्रश्नसंच वगैरे मोफत उपलब्ध करून दिले. आणि अशा विद्यार्थ्यांनी जवळपास या तालुक्यात यावर्षी 29 विद्यार्थ्यांनी या शिष्यवृत्ती परीक्षेत पात्र झालेले आहेत आणि त्यांना दरवर्षी दर महिना 1000 अशी 5 वर्षाला त्यांना 60,000 शिष्यवृत्ती प्राप्त होणार आहे. आमचा एकमेव चांगला प्रकल्प या तालुक्यात आम्ही राबवला आणि आता ह्याचा हा जे पेटंट आमचा आहे ते संपूर्ण जिल्ह्यात आमच्या रोटरी परिवाराने हा विषय उचलून धरला आणि यावर्षी 24-25 यावर्षी सर्व तालुक्यातून, सर्व रोटरी क्लबमधून इयत्ता 8वीच्या विद्यार्थ्यांना हा राष्ट्रीय परीक्षा, पात्रता परीक्षा यांना हा एक रोटरीचा प्रोजेक्ट करण्याचं सगळ्यांचा मानस आहे.
बाकी इतर आम्ही वैभववाडीत दर महिन्याला एक दोन उपक्रम आमचे होतच असतात. मोठे उपक्रम आम्ही वैभववाडी महोत्सव, रानभाज्या पाककला स्पर्धा, फुगडी स्पर्धा, रस्सीखेच स्पर्धा अशा अनेक या गावच्या ह्या याच्यातल्या काही प्रथा रूढी त्या आम्ही जपण्याचा आणि त्यांना स्टेज देण्याचा मी प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा अशाही स्पर्धा तालुक्याच्या ठिकाणी आम्ही मोठ्या प्रमाणात आयोजित केल्या होत्या आणि खूप चांगला उत्स्फूर्त आम्हाला प्रतिसाद लाभलेला होता. असं करताना आम्ही ह्या इतर सुद्धा शैक्षणिक सुविधा ज्या असतात, म्हणजे शाळेंना बेंचेस देणं, फळे वाटप करणं, संगणक वाटप करणं, ह्याही गोष्टी आम्ही या वर्षात केल्या. जवळपास 10 लाखाची आम्ही डिस्ट्रिक्ट ग्रँट रोटरी आमच्या डिस्ट्रिक्टकडून मिळवली आणि त्यासाठी मला सगळ्यांचं सहकार्य, माझ्या रोटरी क्लबच्या परिवाराचं सहकार्य लाभलं आणि आम्ही हे वर्ष खूप चांगल्या उत्साहाने, जोमाने आम्ही इथे सर्व कार्यक्रम उपक्रम करून आम्ही संपन्न केलं. आता 1 जुलैपासून रोटरी वर्ष दुसरं सुरू होत आहे आणि त्या वर्षासाठी आमच्या रोटरी क्लबचे प्रेसिडेंट म्हणून सन्माननीय आमचे रोटरियन प्रशांत गुळेकर यांची प्रेसिडेंट म्हणून निवड मी आता घोषित करत आहे. त्याचप्रमाणे सचिवपदी सचिन रावराणे आणि खजिनदारपदी श्रिया धावले या तिघांची मी आज या पत्रकार परिषदेत घोषणा करतोय आणि यांचा शपथविधी पदग्रहण सोहळा येत्या 14 जुलैला संध्याकाळी 7 ते 10 या वेळेत वैभववाडी आनंदीबाई रावराणे महाविद्यालय यांच्या हॉलमध्ये हा संपन्न होणार आहे आणि त्याकरिता मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की या कार्यक्रमात सुद्धा आपण सर्वांनी उपस्थित राहावे. बस.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.